नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Thaware, राशी कुंडली आणि ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. आपण ज्यावेळी एखाद्या अनोळखी माणसाशी बोलतो किंवा तो माणूस ओळखीचा देखील असेल, आपला नातेवाईक असेल, आपला मित्र परिवारामधला जर एखादा व्यक्ती असेल, आपला कलिग असेल, कोणत्याही प्रकारचा तो व्यक्ती असेल असं पण आपण समजू शकतो. तर त्यामध्ये सांगण्यासारखं काय आहे, मी काही गोष्टी इथे नोट डाऊन केलेत. तर आपण त्याच्याशी बोलताना आहे ना, काही सिच्युएशन वेगवेगळ्या असतात, तर त्या सिच्युएशननुसार तो आपल्याशी बोलतो, तर ते समजून घेणं गरजेचं असतं. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मी इथे नोट डाऊन केलंय, ज्यावेळी आपण एखाद्या माणसाशी बोलतो तर तो माणूस आपल्याशी कसा बोलतोय, त्याची बोलण्याची पद्धत कशी आहे. तर काही वेळा कसं असतं की तो ॲटिट्यूड मोडमध्ये आपल्याशी बोलतो, काही कारण नसतं आणि आपल्याला ते जाणवतं की तो काहीतरी ॲटिट्यूड मोडमध्ये बोलतोय. तर त्यावेळी आपण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की हा आता ॲटिट्यूडने बोलतोय, मग आपलं काय काम असेल तर ते काम पूर्ण होईल का याच्याशी बोलताना. तर या गोष्टी सर्व समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी समजल्यानंतर ज्यावेळी तो नॉर्मल मोडला येईल त्यावेळीच आपण त्याच्याशी बोललं पाहिजे. असे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या सिच्युएशननुसार तो माणूस आपल्याशी बोलत असतो. त्याचप्रमाणे अजून काही बोलण्याचे अजून वेगळे प्रकार आहेत. अँग्री असतो माणूस, रागाच्या भरात बोलतो किंवा एकदम भरपूर राग आलेला असतो, अशा टोनमध्ये तो बोलतो. तर ती सुद्धा सिच्युएशन आपण समजून घेतली पाहिजे. त्यानंतर कधी प्रेमाने बोलतो तर ती सिच्युएशन आपण समजून घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपण बोललं पाहिजे आणि आपलं काम आपण त्याच्याकडून पूर्ण करून घेतलं पाहिजे. काही वेळेला बावळटपणाने माणसं बोलतात, तर आपल्याला कळलं पाहिजे की या माणसाशी बोलण्यात काही अर्थ नाही आहे. तर त्यानुसार आपण आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्याशी बोलल्या पाहिजेत. अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे, ते नीट समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर काही लोक गांगरल्यासारखं बोलतात, तर ते देखील आपण समजून घेतलं पाहिजे की काय आहे काय नाही आणि त्यानुसार आपण आपलं जे वक्तव्य आहे ते आपण केलं पाहिजे, आपल्या गोष्टी त्यांना सांगितल्या पाहिजेत. त्यानंतर काही लोक लाडात बोलतात, तर ते पण आपण समजून घेतलं पाहिजे की नक्की काय कसं बोलणं आहे काय आहे, त्यानुसार आपली कामं केली पाहिजेत. त्यानंतर काहींचं दादागिरी पॅटर्नने बोलणं असतं, मग अशा लोकांशी पण बोलताना सावधानपूर्वक बोलणं गरजेचं आहे, व्यवस्थित बोलणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत सांगायचं झालं तर हे आता जे मी पद्धती सांगितल्या बोलण्याचे काही सिच्युएशन किंवा प्रकार जे सांगितले लोकांचे असतात, हे सगळे प्रकार एका माणसात देखील असू शकतात.
बऱ्याच वेळा जर बघितलं तर हे कॉमन प्रकार आहेत, ते सगळ्यांमध्ये आढळतात. आणि त्याच्यामध्ये काय आहे ना की वेगवेगळी सिच्युएशनवरती ते डिपेंड असतं की तो माणूस कोणत्या मूडवर बोलतोय. तर एकंदरीत सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तो कोणत्या पद्धतीने बोलतोय हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि हे समजल्यानंतर आपल्याला आपला जो विषय आहे तो विषय त्याच्यासमोर मांडायचा आहे, जेणेकरून काय होतं, आपली कामं पूर्ण होतात. तर हेच मला सांगायचं आहे. धन्यवाद.